न्यूज हाती येते विलास, आपण मॅजिक बॉल बद्दल जाणून घेऊच, पण संभाजीनगरमध्ये जो आपला एक्झिट पोल समोर येताना दिसतो यामध्ये Chandrakant Khaire हे आघाडीवर असल्याचं कळतंय. म्हणजे हा एक्झिट पोल सांगतोय, म्हणजे निवडणुकीचे निकाल समोर येतील चार तारखेला.
हो,
आणि संभाजीनगरमध्ये संदीपान भुमरे जे ते पिछाडीवर असल्याचं कळतंय. पोल स्टेटच्या सर्वेचा हा अंदाज आहे.
मी सिरसाट यांच्याकडे जातोय. सिरसाटजी, तुमच्यासाठी निश्चितपणे ही चिंतेची बाब आहे. एवढे सगळे तुम्ही आमदार असताना सुद्धा तिथं तुम्ही भुमरेंना, तुमच्या विद्यमान मंत्र्यांना वाचवू शकत नाहीयेत असं चित्र आहे. प्रतिक्रिया.
तुम्ही निश्चित राहा, याची चिंता करू नका. संदीपान भुमरे हे निवडून येत आहेत आणि तुमचा एक्झिट पोलचा जरी अंदाज असला तरी ग्राउंड लेवलला जे आम्ही काम केलेलं आहे त्याची जाणीव आम्हाला आहे.
हम्म बर
म्हणून आम्ही खात्रीपूर्वक सांगू शकतो की संदीपान भुमरे आज विजयी झालेले आहेत, त्यांना चांगल्या प्रकारे लीडनी ते आलेले आहेत.
हम्म
आमच्याकडे जी काही लढत झाली ना, ती लढत Imtiyaz Jaleel आणि आमच्यात झालेली आहे.
हा
इथं ह्या जिल्ह्याचं एक राजकारण वेगळं आहे. या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे घटना ज्या घडतात त्या घटनेच्या आधारावर इथलं राजकारण चालतं.
हा बर
इथं महागाईचा विषय तर आहेच आहे, बेरोजगारीचा विषय आहे, शेतकऱ्यांचा विषय आहे, परंतु हा
पण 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 संजय शिरसाटजी, ही लढाई शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच बघितल्या गेली अशीच बघितलं गेली. मग Imtiyaz Jaleel जर पिछाडीवर आहे तर मग इम्तियाज जलीलची मतं कोणी खाल्ली?
नाही नाही Imtiyaz Jaleel पिछाडीवर म्हणजे त्यांच्या मतदानाचा त्याला जो काही मागच्या वेळेला वंचितचा जो सपोर्ट होता, वंचित बरोबर त्यांनी इलेक्शन लढली होती, म्हणून वंचितने शंभर टक्के मतदान हे इम्तियाज जलीलला केलं होतं. आता ती वंचितची मतं जी मायनस झालेली आहेत ती वंचितची मायनस झालेली मतं ही वंचितच्या उमेदवारांनी घेतली, म्हणून दलित मतदानाचा जो टक्का त्याच्याकडे वाढलेला होता तो
बर
अक्सर खान.
तुम्हाला मायनस होताना दिसेल. आणि तो दलित मतदान आता सर्वस्वी प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर होता, त्याच्यातला काही भाग जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी गेला, परंतु वंचितच्या उमेदवाराने त्याचा जास्त फायदा वंचितच्या उमेदवाराला होणार आहे. म्हणून आता जी लढत झालेली ती इम्तियाज जलील आमच्यात मध्ये झालेली आहे.
बर बर संजय शिरसाटजी, मी जर आपल्याला थांबवतोय. ही ब्रेकिंग न्यूज आपण जाणून घेऊयात. संभाजीनगरमध्ये Chandrakant Khaire आघाडीवर असल्याचं कळतंय, तर विद्यमान खासदार Imtiyaz Jaleel हे पिछाडीवर असल्याचं या ठिकाणी समोर येत आहे. हे एक्झिट पोल आहेत आणि याच विषयी बोलण्याकरता आपल्याबरोबर Imtiyaz Jaleel स्वतः आहेत. Imtiyaz Jaleel, जो सर्वे पुढे येतो आहे, जो एक्झिट पोल पुढे येतोय पोल स्टेटचा, यामध्ये आपण पिछाडीवर असल्याचं कळतंय, आपला काय विश्वास?
नाही, काय आहे की दोन हजार उन्नीसमध्ये जेव्हा मी निवडणुकीसाठी उभे होतं तर असंच काही चित्र मला टेलिव्हिजन चॅनल्सवर बघायला मिळत होतं. सर्व चॅनल्स हे सांगत होते की नाही, Imtiyaz Jaleel जिंकणार नाही आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की Chandrakant Khaire निवडून येणार आहे करके. आणि मला म्हणून आज जास्त मला काही आश्चर्य वाटत नाही आहे. आणि आपण बघितलं असेल की मागच्या पाच दहा वर्षामध्ये जे मतदार आहे ते खूप हुशार झालेला आहे.
हा
ते मतदान करून बाहेर येताना मी उभे असेल तर मला सांगणार की हो मी तुम्हाला मतदान केलं, हा मग ते सांगणार खैरे साहेबांना की हो साहेब मी तुम्हाला मतदान केलं, भुमरे साहेब अरे साहेब.
Imtiyaz जलीलजी, संजय शिरसाट असं म्हणतात की गेल्या वेळी तुम्हाला वंचितचा सपोर्ट होता, यंदा आपल्याच गटातले अक्सर खान हे बाजूला झाले आणि आपली मतं ही अक्सर खानने खाल्लेली आहेत, ती मतं जी ती त्यांच्याकडे गेली आहे, म्हणून यंदा तुमच्या बाबतीत पिछाडी दिसू शकते असा एक अंदाज व्यक्त होतोय. तुमचं काय म्हणणं आहे?
बघा काय आहे की अफसर खानला जे तिकीट देण्यात आलं होतं ते स्पष्ट आहे की त्यांना फक्त मला पाडण्यासाठी ते तिकीट देण्यात आलं होतं. आणि मी आज मी आपल्याला हे सांगतो की अफसर खानला चालवणारे फक्त वंचित बहुजन आघाडी होती असं नाही आहे, त्यांना चालवणारे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ते दोघंही गट जे आहे खैरे आणि भुमरे हे दोघंही त्यांना त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकत होते.
हा
त्यांचा एकच उद्देश होता की इम्तियाज जलीलला पाडण्यासाठी आपण अफसर खानचा कसा उपयोग करता येईल, तर ते खूप प्रामाणिकपणे त्यांनी केलेलं आहे. तरी सुद्धा मला हे सांगायचे आहे, आता जास्त दिवस राहिलेलं नाही आहे. माझा जा माझा तर स्पष्टपणे सांगितलं तर इतकं व्हेरिएशन आहे जे एक्झिट पोल आपण आज बघत आहे. महाराष्ट्राच्या संदर्भात एक म्हणतो की महायुतीला बावीस सीट्स मिळणार, दुसरा म्हणतो की तेहतीस सीट मिळणार आहे. म्हणजे इतकं फ्लक्च्युएशन होत असेल तर एक गोष्ट नक्की आहे की कोणीतरी चुकत आहे आणि ते कोण चुकत आहे आणि ते कोण खरं दाखवत आहे हे चार तारखेला कळेल आपल्याला.
कांटे की लढत आहे. ठीक आहे ठीक आहे. पण क्षीरसागरजी, तुम्ही कुणाकुणाच्या गाडीत पेट्रोल टाकलंय? शिरसाटजी शिरसाटजी
पेट्रोल टाकण्याचा प्रश्न नाही. मी आम्ही हा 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 मला मला ते सांगायचंय की आपण पाच वर्षे खासदार असताना ज्या ज्याने तुम्हाला मतदान केलं होतं त्यांच्याबरोबर ती जी युती तुमची तुटली तुमच्यामुळं, त्याच्यामुळं झालेला फरक आहे. आम्हाला कुणाच्या ह्याच्यात पेट्रोल टाकायची आवश्यकताच पडली नाही. प्रकाश आंबेडकर साहेबांबरोबर तुम्ही होता, तुमची युती तुटली, त्याला आमचा दोष आहे. तुम्ही तुमची युती तुटली ही तुमचा प्रश्न आहे, त्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही.
हम्म
आम्ही फक्त कॅल्क्युलेशन करताना एवढं केलं की प्रकाश आंबेडकरांनी तुमच्याबरोबर जेव्हा युती केली होती त्यांच्या त्यांच्यामुळं तुम्ही हे तर मान्य कराल का नाही की अख्खा दलित समाज त्यांच्या एका शब्दावर तुम्हाला त्यांनी मतदान केलं होतं. आज ते तुमच्यापासून बाजूला झाले म्हणजे तुम्ही
हम्म
संजय शिरसाटजी, Imtiyaz Jaleel असं म्हणता अक्सर खान आपला माणूस आहे, आपण उभी
मायनस मध्ये गेले, हे मान्य करा ना. कशाला पेट्रोल पेट्रोल टाकायची गरज?
नाही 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 मी काय मी काय
केलेला उमेदवार आहे.
मला अफसर खानाशी काही घेणं देणं नाही, मला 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 अफसर खानाशी काही देणं घेणं नाही.
हे संजय शिरसाट साहेबांना हे सांगतो की ठीक आहे दोन हजार उन्नीस मध्ये नक्की शंभर टक्के
अहो, मला अफसर खानशी काय देणं घेणं नाही. माझा विषय असा होता की तुमची एम I एमची आणि एम I एमची आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची युती होती, बरोबर आहे.
नाही संजय शिरसाट साहेब, तुमच्या संपल्यानंतर मी बोलतो.
आता वंचित वंचितांनी त्यांना जेव्हा त्यांची युती होती आणि मग सोलापूरमध्ये प्रकाश आंबेडकरला जेव्हा ह्यांनी पाडलं एम I एमनी, तर त्यांचा बदला म्हणून त्यांनी त्यांच्याशी युती तोडली. आता हा याच्यात आमचा काही दोष नाही, म्हणून त्यांनी सांगितलं आम्ही त्यांना सपोर्ट करून निवडून आणू शकतो तर आम्ही त्यांना पाडू शकतो. म्हणून वंचित वेगळं झालं, त्यांनी त्यांचा उमेदवार अफसर खान केला का आणखी एक्स वाय झेड केला, परंतु ते एम I am बरोबर नाही, त्याचा फटका हा इम्तियाज जलीलना बसू शकतो, हे माझं स्पष्ट मत आहे.
ठीक आहे इम्तियाजी,
नाही नाही मी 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 एक गोष्ट संजय शिरसाट साहेबांना सांगतो की हे खरी गोष्ट आहे की दोन हजार उन्नीस मध्ये वंचित बहुजन आघाडी दलित समाजाने एकजुटीने मला मतदान केलं होतं. आज ते अलायन्स नाही आहे, पण हे कोणी संजय शिरसाट साहेबांना सांगितलेलं आहे की दलित समाज माझ्या बाजूने नाही होता. दलित समाजानेही यावेळी मला मतदान केलेलं आहे, अनेक हिंदू समाजानेही मला मतदान केलेलं आहे आणि लपून छुपून संजय शिरसाटचे जे जवळचे लोक आहेत त्यांनीही मला मतदान केलेले आहे. हे आपल्याला बघायला मिळणारच आहे. संजय Chandrakant खैरेचे जवळचे जे लोक आहे त्यांनीही मला समर्थन केलेलं आहे. आता काय आहे की फक्त याच्या आधारावर तुम्ही हे सांगू नका, हे सगळ्यांना शहरामध्ये सगळ्यांना माहीत आहे की अफसर खान सारखा क्रिमिनलला तिकीट देण्याचं कारण काय होता आणि त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकणारे कोण कोण होते. आणि संजय शिरसाट साहेब, कृपा करून हे सांगू नका की आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. कोणत्या हॉटेलमध्ये त्या माणसांनी रात्री दीड वाजता येऊन त्या हॉटेलच्या रूम मधून बॅग घेऊन गेलं होतं आणि त्या हॉटेलच्या रूम मध्ये कोणी बसलेले होते संजय शिरसाट साहेब, मी आपल्याला पुराव्यासहित चार तारखेच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहे. मग तुमची खूप अडचण होणार आहे संजय शिरसाट साहेब, जेव्हा मी दाखवेल की हे कोणत्या हॉटेलमध्ये दीड वाजता अफसर खान त्याचा मुलगा सोबत आला होता आणि बॅग घेऊन ते रात्री गेला होता, त्याचे सगळे पुरावे सहित मी आपल्याला देतील.
आम्हाला पण द्या ते पुरावे. अहो
म्हणजे तुम्ही हे सांगू नका की आमचं काही देणं घेणं नाही आहे.
ते पुरावे
तुम्ही असे अनेक प्रकरण केलेले आहे, कारण आपलं जे सत्ता आलेली आहे, कशा बॅग बॅग देणं घेणं कशा चालतं हे सगळं आपल्याला माहित आहे, राज्याला माहित आहे, देशाला माहित
Imtiyaz
नाही नाही नाही
आहे.
Jaleel, आपणही पत्रकार होतात, त्यामुळे ते पुरावे तर द्या तुम्ही.
आणि ते पुरावे त्यांना कुठल्या हॉटेलच्या रूम मध्ये देऊ नका, आमच्याकडे द्या ते पुरावे.
<laughs> असं असं
चार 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 तारखेच्या नंतर मी आपल्याला नक्की देईल.
असं काही असेल ना Imtiyaz Jaleel, हे बोलायला सोपं असतं.
ठीक आहे
इम्तियाजी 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 हे बोलायला सोपं असतं, परंतु याचे पुरावे कोण देत नाही. आणि जर काय असं जर तुम्हाला मिळालं तर निश्चित चॅनलला द्या.
ठीक आहे. ए ए
आणि मला तरी गॅरंटीने सांगतो, तुम्ही काही मी त्याच्यात तर नसणार आहे एवढं मात्र नक्की. तुम्ही जर असं खोटे पुरावे जरी म्हणले ना तरी त्या फोटोमध्ये सुद्धा मी नसणार.
एक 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 अतिशय महत्वाचा प्रश्न मला इम्तियाजींना विचारायचा आहे.